नमस्कार मित्रांनो, तुम्हा सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलवर पुन्हा एकदा खूप खूप आणि मनापासून स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघूया, सरकारी कर्मचारी पेन्शनधारकांची दिवाळी होणार गोड, किती वाढणार पगार, मोठी अपडेट समोर. व्हिडिओला सुरुवात करण्या अगोदर तुम्हाला एक विनंती, चॅनलवर पहिल्यांदाच भेट देत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला एक लाईक करायला विसरू नका. चला तर मग सुरू करूया आजच्या व्हिडिओला. देशातील सर्वात मोठा आनंदाचा सण दिवाळीला आता काही दिवस उरले आहेत. अशा परिस्थितीत केंद्र सरकारचे कर्मचारी आणि पेन्शनधारक मागील काही काळापासून आठव्या वेतन आयोगाच्या शिफारशींची आतुरतेने वाट पाहत आहेत. याच पार्श्वभूमीवर त्यांच्यासाठी सध्या एक डबल गुड न्यूज समोर येत आहे, ज्यामुळे त्यांना तात्काळ आर्थिक दिलासा मिळण्याची शक्यता आहे. मीडिया रिपोर्ट्सनुसार दिवाळी सणापूर्वी महागाई भत्त्यात वाढ होण्याबाबत मोठी घोषणा केली जाऊ शकते. या वाढीचा थेट फायदा एक पॉईंट दोन कोटीहून अधिक कर्मचारी आणि पेन्शनधारकांना होणार आहे. दिवाळीपूर्वी महागाई भत्त्यात वाढ. सध्या केंद्रीय कर्मचाऱ्यांना पंचावन्न टक्के महागाई भत्ता मिळतो. महागाई महागाई भत्ता लक्षात घेता या डीएमध्ये तीन टक्क्यांची वाढ होण्याची शक्यता आहे, असे तज्ज्ञांचे मत आहे. ही वाढ झाल्यास कर्मचारी आणि पेन्शनधारकांना दसरा आणि दिवाळीच्या खर्चासाठी अतिरिक्त पैसे उपलब्ध होतील. पगारात किती वाढ होईल? जर महागाई भत्ता तीन टक्क्यांनी वाढ झाली तर कर्मचाऱ्यांच्या मासिक वेतनातही वाढ होईल. उदाहरणार्थ, एखाद्या कर्मचाऱ्याचे मूळ वेतन पन्नास हजार रुपये असेल तर त्याला दरमहा अंदाजे तीन हजार रुपये अधिक मिळतील. महागाई भत्त्याची गणना ग्राहक किंमत निर्देशांक सीपीआय I डब्ल्यूच्या आधारावर केली जाते. आठवा वेतन आयोग दोन हजार सव्वीस मध्ये येणार. कर्मचाऱ्यांसाठी दुसरी आनंदाची बातमी आठव्या वेतन आयोगाबाबत आहे. अलीकडील रिपोर्ट्सनुसार आठवा वेतन आयोग दोन हजार सत्तावीस ऐवजी दोन हजार सव्वीसच्या सुरुवातीलाच लागू होण्याची शक्यता आहे. या संदर्भात सरकारी कर्मचारी राष्ट्रीय परिसंघाच्या प्रतिनिधींनी केंद्रीय मंत्री जितेंद्र सिंह यांची भेट घेतली होती. या भेटीत मंत्री जितेंद्र सिंह यांनी राज्य सरकारसोबत या विषयावर चर्चा सुरू असल्याची पुष्टी केली. लवकरच आयोगाबाबत आणि त्यांच्या पॅनलबाबत अधिकृत घोषणा केली जाण्याची अपेक्षा आहे. अशा प्रकारे जरी कर्मचाऱ्यांची आठव्या वेतन आयोगाची प्रतीक्षा कायम असली तरी महागाई भत्त्यातील संभाव्य वाढ त्यांना तात्काळ दिलासा देईल, ज्यामुळे वाढत्या महागाईला सामोरे जाणे सोपे होईल. पुन्हा भेटू एका नवीन अपडेटसह. धन्यवाद.